त्यांना उमेदवारी मिळाली काय सांगता येईल आज नगर परिषदेच्या उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस असल्यामुळे आज आपण पाहता या ठिकाणी प्रचंड गर्दी आहे आज दुपारी साधारण साडे अकरा पावणे बाराच्या दरम्यान आमचे नेते राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय पवार पवारसाहेब यांनी स्वतः फोन केला आम्ही सर्व कार्यकर्ते राष्ट्रवादीचे त्या ठिकाणी हजर होतो त्यांनी मला म्हटले स्पीकर ऑन आन करा आणि स्पीकर ऑन करून दादांनी आम्हाला असा आदेश दिला की आज या बीड शहरामध्ये मी पालकमंत्री झाल्यापासून या शहराचा काय काय विकास केला दादानी त्या ठिकाणी सगळ्यांना फोनवरती सांगितलं आणि दादानी या ठिकाणी आम्हाला सर्वांना असं आव्हान केलं की मी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे हा आपला बीड जिल्ह्याचा जो विकास होण्याकरता विशेषतः बीड शहराचा विकास होण्याकरता बीड शहराचा नगरसपदाचा जो उमेदवार आहे हा महिला मागासवी राखीव असल्यामुळे त्यांनी प्रेमताई पारवे यांची अधिकृत उमेदवारी स्वतः अजितदादा पवारांनी या ठिकाणी जाहीर केलेली आहे दादांनी स्वत सांगितलं की मी या बीड शहराचा बारामतीप्रमाणे कायापलट करणार आहे आणि त्या दृष्टीनं आपण पाहताय की दादानी जेव्हापासून आपल्या आता सूत्र घेतलेली आहेत पालकमंत्रीपदाची अनेक विकासाची कामं त्यांच्या माध्यमातून होत आहेत हे आपण सर्वांना ज्ञात आहे आणि मला खात्री आहे की आमचा उमेदवार हा प्रचंड मतानं विजयी होणार आहे आणि आमच्या ताई ह्या मागासवर्गीय असल्या तरी सुशिक्षित आहेत आणि त्या माजी नायब तहसीलदार आहेत त्यांना कामाचा प्रचंड म्हणजे प्रशासनात कसं काम करावं लागतं याचा त्यांना गाढा अभ्यास आहे आज या निमित्तानं मी आपल्याला सांगू इच्छितो की या ठिकाणी माजी आमदार अमरशे साहेब असतील आमचे नेते धनंजय मुंडे साहेब असतील आमदार विजयशे पंडित साहेब असतील जिल्हाध्यक्ष चव्हाण असतील या ठिकाणी सर्व प्रमुख पदाधिकारी आमचे आजी माजी नगरसेवक ते सर्व आज ताकदिनिशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीशी उभे आहेत म्हणून मला निश्चितपणे खात्री आहे की या बीड शहरामध्ये अजितदादांवर विश्वास ठेवून घड्याळ्याच्या चिन्हावरच लोक आपलं बटन दाबणार दाबणार आहेत आणि आमच्या ताईंना पारितांना प्रचंड मताने विजय करणार आहेत याची मला खात्री आहे शिफारस वगैरे जे आहे हे तुमच्या पेपरमधल्या मीडियाच्या बातम्या आहेत मी तुम्हाला सांगतो आम्ही दादांकडे तीन नावाची शिफारस केली होती परंतु दादांनी पूर्ण ग्राउंड रिपोर्ट घेतला आणि ग्राउंड रिपोर्टमध्ये दादाकडं जी माहिती केली त्या माहितीच्या आधारे दादांनी जनमानसाची भावना म्हणजे ऐकून घेऊन त्यांच्याकडे जी माहिती केली त्या माध्यमातून त्यांनी त्यांची या ठिकाणी उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने पवार साहेबांनी एका गरीब भीमकन्येला एका गरीब महिलेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे उमेदवारी दिलेली आहे आम्ही एक भीमकन्येला निवडून आणण्यासाठी अहोरात्र मेहनत करून आणि बीडला बदलण्यासाठी बीडला बदलण्यासाठी बीडचा पलट करण्यासाठी आणि बीड क्षीरसागर मुक्त करण्यासाठी आम्ही रात्रंदिवस आम मी आणि आमचे सर्व सहकारी मेहनत करतील या ज्या आमच्या उमेदवार आहेत या जिल्हा परिषद सदस्य वंजारे दादा ही त्यांची लेख आहे मनोहर दादा वंजारे यांची लेख आहे यांना राजकीय सामाजिक आणि प्रशासकीय इतका अनुभव आहे की ह्या नायब तहसीलदार म्हणून हे रिटायर झालेल्या आहेत है? आणि ह्यांच्या शैक्षणिक यांचं घर राजकीय क्षेत्र म्हणून दादांनी आमदार अमरसिंह पंडित साहेबांनी आमदार विजयसिंह पंडित साहेबांनी आमदार माझे मंत्री धनंजय मुंडे साहेबांनी यांना ही उमेदवारी दिली आणि यांना निवड निवडून आणण्यासाठी आमच्यावर जी जिम्मेदारी दिली ती आम्ही पूर्ण करून दाखवू राष्ट्रवादीची आहे आणि मला अभिमान आहे की मला दादाने तिकीट दिलेले आहे तर मी नगर परिषदेचे कामं व्यवस्थित करेन डॉक्टर हा त्यांच्या विचाराने मी चल चाळीस वर्षांपासून त्या ठिकाणी सत्ता होती सत्ता तुम्हाला आता पहि आता जे आहे ते आम्ही पाहू एक वेगळ्याच पाहायला मिळालं आता हे आम्ही काही सांगू शकत नाही नेते मंडळींचं हे आता नेत्यांनी ने जे आमच्याकडं ते आणलं आता साहेबांचं कागदे साहेबांचं सा आलं असतं तर ह्याच्यापेक्षा जास्त मी काम केलं असतं आता ते आम्ही काही सांगू शकत नाही हा नेत्यांचा विषय होता